नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील स्वारगेट परिसरात मेफेड्रॉन विक्रीसाठी आलेल्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. खडक पोलिसांनी ही कारवाई करत त्यांच्या ताब्यातून एक लाख तेवीस हजार रुपयांचं मेफेड्रॉन आणि एक कोयता जप्त केला आहे. शहरात वाढत्या अंमली पदार्थ विक्रीवर पोलिसांनी पुन्हा एकदा मोठी धडक दिली आहे. खडक पोलिसांनी स्वारगेट परिसरात गस्ती दरम्यान दोन तरुणांना संशयास्पदरित्या थांबलेलं पाहिलं. पोलिसांना पाहताच त्यांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तत्काळ कारवाई करून दोघांनाही ताब्यात घेण्यात आलं. तपासात त्यांच्या पिशवीतून तब्बल सहा ग्रॅम मेफेड्रॉन, एमडी ड्रग आणि एक कोयता सापडला. जप्त केलेल्या मेफेड्रॉनची किंमत एक लाख तेवीस हजार सहाशे रुपये एवढी आहे. अब्दुल अकबर खान वय एकोणीस राहणार दत्तवाडी आणि धीरज उर्फ गुड्डू निलेश कदम वय एकोणीस राहणार जनता वसाहत पर्वती पायथा अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या दोघांविरुद्ध खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण आणि गुन्हे शाखेचे निरीक्षक मनोज कुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दरम्यान पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शहरात वाढत्या अंमली पदार्थ विक्रीवर कठोर पावले उचलण्याचे आदेश दिले आहेत. गांजा आणि मेफेड्रॉन सारख्या घातक पदार्थांपासून तरुणांना दूर ठेवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन, एफ प्रोटेक्ट.